श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा अस्मिता ब्लाऊज क्रिएशन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। इथे बघा, हा आपण सव्वा पाच इंच शोल्डर घेतलेले आहे, साडेपाच इंच मुंडा घेतलेली आहे, दीड इंचावर मुंड्याला आकार दिलेला आहे। चौतीस छातीचा चौथा भाग म्हणजे साडेआठ आणि कंबर आपली साडेसात आणि तेरा अधिक एक चौदा इंच पूर्ण उंची आहे। आता इथे बघा, आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे, गळ्याची उंची दहा इंच घेतली आहे म्हणजे साडेनऊचा गळा आपला तयार होणार आहे। खालून तीन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आपण घेतलेला आहे। तर वरून गळ्याला आकार द्यायला सुरुवात केलेली आहे बघा, अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं डॉट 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 करत मी हा आकार पूर्णपणे जोडून घेतलेला आहे। तर इथे हा आपला आकार झालेला आहे, हा मटका आकार आहे पूर्णपणे मैत्रिणींनो। आता इथे बघा, मध्य सेंटरवरती पकडून मी गळ्याचा आकार व्यवस्थित कॅनव्हास पेपरवरती काढून घेतला, परत दुमडी मारली कॅनव्हास पेपरची आणि परत पुढे जे मार्जिन एक्स्ट्रा आहे ते व्यवस्थित घेतलेलं आहे। एक किंवा अर्धा इंच तुम्ही मार्जिन घेऊ शकता। इथं मी एक इंच घेतलेला आहे। पुढचा आकार कट केला आणि आतून जो आकार आपण गळ्याला दिलेला आहे तो सुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचा। आता अस्तरच्या भागावरती आपण अशा पद्धतीप्रमाणे हा आकार ठेवून घ्यायचा, इस्त्रीने वगैरे प्रेस करून घ्यायचा म्हणजे आकार व्यवस्थित आपला हा इथे बघा व्यवस्थित चिकटतो, म्हणजे जो आकार आपण दिलेला आहे तो व्यवस्थित। आता सरळ भागावरती मी अस्तर ठेवलेला आहे आणि अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे आणि व्यवस्थित मी पिना लावल्या आणि आता आपण व्यवस्थित गळ्याचा आकार पूर्णपणे शिलाई करून घेऊया। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे शिलाई पूर्णपणे करून झाल्यानंतर त्याच्या पुढे हे बघा, आता कमरेकडच्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे शिलाई करून घेतलेली आहे। आता गळ्याचा आकार आपण शिलाई करून झाली, त्याच्यानंतर इथे बघा व्यवस्थित आता बरेचसेच इथे बघा जो शिल्लक कपडा होता खालचा तो पण मी कट करून घेतला कमरेकडच्या साईडला। आणि आता व्यवस्थित आपण इथे आतमध्ये फोल्ड करून घेऊया अस्तर आणि कॅनव्हास पेपर आणि सरळ भागावरती आपला गळ्याचा आकार काढून घेऊया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे एकदा फक्त इस्त्रीने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं म्हणजे आकार आपला पूर्णपणे फिनिशिंगच्या साहाय्याने हा तयार होतो। हे बघा आता इथे बघा मी तीन इंच आणि सा पाच इंचाची पट्टी म्हणजे तीन इंचाची उंची घेतलेली आहे, पाच इंच रुंदी अशा पद्धतीप्रमाणे पट्टी घेतलेली आहे। पट्टी दुमडली आणि त्याच्या कडेने पूर्णपणे शिलाई करून घेतली। परत सरळ भागावरती ती पट्टी आपण व्यवस्थित काढून घ्यायची आहे इथं।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पट्टी काढून घेतली। आता सुईच्या धाग्यामध्ये इथे बघा मी सुई ओवून घेतलेली आहे। एक्स्ट्रा जे कडेचे धागे होते ते व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत। आता इथे बघा आपण काय करणार आहोत मैत्रिणींनी, सुईच्या धाग्यामध्ये मी एका ठिकाणी वरून धागा काढलेले आहे आणि जिथे आपण जशी हात शिलाई घालतो त्या पद्धतीप्रमाणे बारीक टाके घालत जायचं आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता टाके घालून झाल्यानंतर दोन्ही टोके जोडून घ्यायचे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, म्हणजे पुढचं टोक आणि ह्या साईडचं टोक जिथून आपण सुरुवात केली होती, जिथे गेन केला होता ते दोन्ही टोके जोडून घ्यायचे आणि अशा पद्धतीप्रमाणे सुंदर आपलं हे फूल तयार होतं। आता तिथे गाठी घालून घ्या, म्हणजे पोकळ राहू नये म्हणून ते दोन्ही भाग आपण जोडून घ्यायचे आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे व्यवस्थित आपलं फूल तयार, असे बराचसेच मी फुलं तयार करून घेतलेले आहेत। इथे बराचसाच वेळ लागतो, त्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला सिंगलच दाखवलं आणि त्या पद्धतीप्रमाणे आता आपण जोडून घेऊया। आता इथे बघा मी एक मार्किंग करून घेतलेलं आहे एक एक इंचावरून। अशा पद्धतीप्रमाणे मी पहिल्यांदा गळ्याच्या पूर्ण भागावरती मार्किंग करून घेतलं। वरती शोल्डर जोडण्यासाठी मी व्यवस्थित अर्धा इंच मी सोडलेला आहे आणि तिथून खाली आपण ज्या मगाशी आपण जी फुलं तयार केलीत ती आपण व्यवस्थित जिथे मार्किंग केलेलं आहे तिथून आपण जोडायला सुरुवात करायची आहे। फुलं व्यवस्थित ठेवत ठेवत मार मार्जिन पकडत किंवा फुलांची कसे म्हणजे फुलं जोडताना काळजी काय घ्यायची, फुलांची दोन्ही टोके व्यवस्थित आपल्या शिलाईमध्ये आली पाहिजेत ह्याची फक्त काळजी घ्यायची फुलं जोडताना। आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे आपण शिलाईच्या पुढचं जे एक्स्ट्रा मार्जिन आहे ते आपण नंतर कट करणार आहोत। त्याच्या अगोदर घेताना शिलाई करतानाच व्यवस्थित जे लावलेलं फूल आहे त्याच्यानंतर जे जोडणार आहोत आपण फूल ते दोन्ही फुले आपण जोडताना ती एकसारखी समान एका ह्याच्यात येतात का ते चेक करायचं व्यवस्थित आणि त्या पद्धतीप्रमाणे पुढे आपण शिलाई करत जायचं। अशा पद्धतीप्रमाणे आपण सगळी फुलं ही जोडून घेऊया। जिथे मार्किंग म्हणून मी मगाशी मार्किंग करून घेतलं, मार्किंग केल्यानंतर आपल्याला जोडायला पण सोपं पडतं त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा हे अशा पद्धतीप्रमाणे आपण जोडत जायचं आहे व्यवस्थित। आता मी त्या साईडचं शोल्डर चेक केली, किती मार्जिन ठेवले ते चेक केली, त्या पद्धतीप्रमाणे ह्या साईडला पण मी शोल्डरचं अंतर तेवढंच मार्जिन सोडलेलं आहे। आता इथे बघा मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, नंतर आपण जे एक्स्ट्रा जे कापड आहे पुढे आलेलं आहे ते अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित कट करायचं। इथे फक्त एकच काळजी घ्यायची, आपले जे खालचा ब्लाऊजचा कपडा आहे तो कट होता कामा नये, कारण की फुलांचं गुलाबी रंगाचे आहे आणि आपला ब्लाऊजसुद्धा गुलाबी रंगाचा आहे। त्या पद्धतीप्रमाणे जरी तुम्ही शिलाई केल्यानंतर व्यवस्थित बारकाईने ही मात्र दक्षता घ्या। आता इथे बघा जोडून झाली। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स जोडून घेऊया। अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स, टक्सची उंची साडेचार इंच। आता टक्स जोडताना फुलं येता कामा नये ही काळजी फक्त घ्या। हे बघा आता अशा पद्धतीप्रमाणे। आता इथे बघा मी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे। तुम्ही कोणतीही वापरू सुद्धा तुम्हाला जी आवडेल ती त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही लेस वापरू शकता। इथे मी पट्टी लेस वापरलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपण जिथून डिझाईन तयार सुरुवात केली तिथून आपण जोडायला सुरुवात केलेली आहे। म्हणजे आपल्याला जी शिलाई आहे ती दिसणार नाही, व्यवस्थित फिनिशिंगच्या साहाय्याने आपली ही डिझाईन तयार होणार, त्याच्यामुळे आपण ही लेस इथे जोडलेली आहे। आता डबल शिलाई करून घेऊया, म्हणजे लेसवरती पलटी घेणार नाही, त्याच्यामुळे परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची। आता इथे बघा मी एक चौकोनी तुकडा घेतलेला आहे। चौकोनी तुकड्याला अशा पद्धतीप्रमाणे थोडासा कापूस ठेवला, कापूसाच्या वरती गुंडाळी केली आणि त्याच्यावरती एक नॉट केली। आता लटकन आपण करायचे आहेत, तर ही लटकन मैत्रिणी तुम्हाला खूप सुंदर अशी लटकन तयार होणार आहे। त्याच्या पद्धतीप्रमाणे ब-, तुम्ही नक्की ट्राय करू शकता। अशा पद्धतीप्रमाणे एक कापूस घेतला। आता त्याच्यानंतर दोन इंचाचा मी हा गोल्डन कलरचा कपडा घेतला आणि इथे आपण नेहमी जसे गोंडे तयार करतो त्या पद्धतीप्रमाणे ही पट्टी त्रिकोणी पट्टी त्याच्यावरती पलटी करायची आहे। बघा हे बघा दोन इंचाचा चौकोनी तुकडा करायचा, त्रिकोणी घडी घालायची आणि त्रिकोणी घडी घालून आपण तिथून शिलाई करून घ्यायची आणि त्या जो आपण कापूस घालून जो गो मध्य सेंटर बघा अशा पद्धतीप्रमाणे मग मगाशी केलं होतं त्याच्या आतमध्ये तो थोडासा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे घालायचा। आता इथे बघा तीन इंचाची पट्टी आणि नऊ इंचाची रुंदी घेतलेली आहे। आता उलट भागावरती म्हणजे आतल्या बाजूवरती दोन्ही बाजूने दुमडी मारायची आणि कडेने फक्त एक शिलाई करून घ्यायची। आता दोन्ही शिलाई करून झाल्यानंतर उलट भागावरती पट्टी फोल्ड करायची आणि उलट भागावरूनच आपण कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। म्हणजे शिलाई करून झाल्यानंतर ती पट्टी आपण सरळ भागावरती पलटी करून घेणार आहोत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर असे गोंडे आहेत मैत्रिणी. तुम्ही तुमच्या ब्लाऊजला म्हणा किंवा तुमच्या ड्रेसला सुद्धा अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही गोंडे हे बनवू शकता. खूप सुंदर असे नवीन गोंडे आहेत ते मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा.
आता सुईच्या धाग्यामध्ये मी अशा पद्धतीप्रमाणे मगाशी जसे आपण बारीक बारीक टाके घातले त्या पद्धतीप्रमाणे आपण बारीक बारीक टाके घालून आत्ताच लगेच ओढायचे नाहीत, फक्त शेवटपर्यंत अशा पद्धतीप्रमाणे बारीक बारीक टाके घालत जायचे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण बारीक बारीक टाके घातले। टाके घालून झाल्यानंतर सुईचा धागा आपण एकदम ओढला। हे बघा, धागा ओढून झाल्यानंतर दोन्ही टोके आहेत ते अशा पद्धतीप्रमाणे एका साईडला घ्यायचे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे घ्यायचे पाठीमागच्या साईडला आणि तिथे आता आपण अशा पद्धतीप्रमाणे टाके घालायचे। दोन्ही टोके म्हणजे जे पुढचे आणि पाठीमागचे टोके, अगोदरच आपण त्याला पुढून दुमडी मारली होती, पण तरीसुद्धा नंतर आपण जे गोल सर्कल तयार केल्यानंतर त्याच्यानंतर जी टोके शेवटला जुळतात त्याच्याभोवती आपण आतमध्ये उलट भागावरती ती दुमडी करून आपण ती शिलाई करून घ्यायची आणि मध्य सेंटरवरती जर का मध्य सेंटरवरती थोडंसं जर का गॅप राहिला असेल तर तिथे सुईच्या धाग्याने अशा पद्धतीप्रमाणे टाके घालून जोडून घ्यायचे। तर किती सुंदर असं आपलं फूल तयार झालेलं आहे बघा। त्या पद्धतीप्रमाणे मी दुसरं एक तयार करून घेतलेलं आहे। आता इथे काय करायचं बघा मैत्रिणींनो, मगाशी मी जॉ नॉडला खाली जो छोटासा कापूस घालून जो गोंढा तयार केला होता तिथे अशा पद्धतीप्रमाणे सुईच्या धाग्यामध्ये तो हालत होता त्या पद्धतीप्रमाणे तिथे टाके घालून आपण हा गोंढा पक्का करून घ्यायचा आहे पहिल्यांदा। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे पक्का करून घ्यायचा म्हणजे तो हलणार नाही व्यवस्थित। हे बघा, खूप सुंदर अशी ही नॉडला आपली गोंडे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करा। बघा, अनेक मी फूल तयार केलेलं आहे। आता जोडायचं कसं, दोन्ही फुलांच्या मध्य सेंटरवरती आपण ही नॉट ठेवायची आणि दोन दोन्ही फुलंही अशा पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायचे आहेत बघा सुईच्या धाग्यानेच। आता इथे आपल्याला धागे बरेचसेच टाके घालावे लागणार आहेत, कारण की व्यवस्थित शिलाई आपली पक्की व्हावी यासाठी, कारण की नॉडला ते गोंढे निघू नयेत म्हणून। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही लेहंग्यावरती, लेहंग्याच्या ब्लाऊजवरती खूप सुंदर असे हे गोंडे तयार करू शकता। त्याच्यामुळे खूपच नवीन पद्धतीप्रमाणे हे गोंडे आहेत। आता इथे बघा मध्य सेंटरवरती मी एक मणी जोडणार आहे, त्याच्यानंतर खाली पण मी छोटे छोटे मणी जोडणार आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही ही मणी जोडायचे, म्हणजे दोन्ही बाजूने हे गोंडे आपल्याला सेमच दिसतात, किंवा उलट किंवा, अ, पुढचा भाग पाठीमागचा भाग असं काही होत नाही, कारण पाठीमागच्या बाजूला सुद्धा आपले त्याच पद्धतीप्रमाणे आपली ही फुलांची डिझाईन आहे। बघा, त्या साईडला सुद्धा सेम त्या पद्धतीप्रमाणे मी हे फूल वरती मणी मध्य सेंटरवरती जोडून घेतलेला आहे। हे बघा, आता झाले। आता जो मगाशी आपण खाली गोंडा तयार केला होता, आता तिथे कापूस घातला होता, तिथे मी हे छोटे मणी असे जोडून घेणार आहे। बघा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तिथे कितीही जोडू शकता। मी ते चार जोडलेले आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता इथे बघा सगळे आपले गोंढ्यांना मणी मी जोडून झालेले आहेत, बरेचसे धागे राहिले होते ते कट केलेले आहेत। आणि अशा पद्धतीने दुसरी लटकन माझी तयार झालेली आहे। खूप सुंदर अशी ही लटकन आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंट करून कशी वाटली। आणि मैत्रिणींनो खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे मैत्रिणींनो। तर तुम्हाला ही माझी डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा। जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींच्यावर तुम्ही शेअर करा। आता इथे बघा मगाशी मी तुम्हाला सांगितले हे मणी आहेत, ते अशा पद्धतीप्रमाणे मी सगळे मणी लावून घेतलेले आहेत। आता ते पाकळ्या मगाशी आपण ज्या जोडून घेतली, जी फुलं जोडून घेतली त्याच्यामध्ये सेंटरवरती मोठा मणी लावायचा आणि त्याच्या कडेने आपण हे छोटे मणी जोडायचे आहेत। मणी जोडताना इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मणी ओवायचे आणि त्याच्यानंतर हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मोठ्या मण्याच्या भोवती आपण ते मणी गुंडळून हे बघा असे मणी लावून घ्यायचे। खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे, तर मैत्रिणींनो नक्की ट्राय करा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही हे फक्त मण्यांच्या भोवती पूर्णपणे टाके घालावे लागतात, कारण की हलू नयेत पडू नयेत म्हणून किंवा साईडला जाऊ नयेत म्हणून पूर्णपणे, म्हणून त्याच्यासाठी वेळ लागतो। त्या पद्धतीप्रमाणे सगळे मणी मी जोडून घेतलेले आहेत। तर ही गुलाबी साडीवरची गुलाबी डिझाईन आहे मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा। सेम साडीसुद्धा त्याच पद्धतीची आहे, ब्लाऊज पण त्याच कलरचा आहे आणि त्याच पद्धतीप्रमाणे डिझाईनसुद्धा खूप सुंदर अशी तयार झालेली आहे। तर मैत्रिणींनो प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींच्याबरोबर शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो तुमचे मनापासून धन्यवाद।